शरद पवारांनी आमचं आरक्षण घालविलं म्हणून आम्ही फडणवीसला निवडून दिलं.
बरं. बरं.
मग त्याने आमचं आरक्षण द्यावं, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. त्यांना विचारा टिकतंय का म्हणून. तीच म्हणतात असं केलं, 10 वेळेस येऊन गेला आंतरवालीला, का टिकलं नाही?
ऍडमिशन नाही, ऍडमिशनच होत नाही सर. थोड्या टक्केवर 60 टक्क्यावाल्या ओबीसीचं हे होतंय, त्याचा नंबर लागतोय आणि माझा नंबर लागतच नाही.
आमचं काही चुकतंय का? तुम्हाला आम्ही प्रेमानं मागतोय. हा, तुम्ही देत नाही का? आमचा हक्काच आहे.
सरकारला एकच गोष्ट करायची की बाबा की त्यामध्ये दोन समाजात तेढ निर्माण ठेवली की तरच त्याची राजकीय पोळी भाजता येईल ना.
काय कुठं निघाले?
मुंबईला.
काय वाटतं, यावेळेस तर आरक्षण मिळेल की नाही?
मिळवूनच घेतल्याशिवाय आम्ही माघार जाणार नाही.
नक्की?
नक्की.
बरं, बोला बघा.
आमचं एकच म्हणणं आहे, शरद पवारांनी आमचं आरक्षण घालविलं म्हणून आम्ही फडणवीसला निवडून दिलं.
बरं. बरं.
मग त्याने आमचं आरक्षण द्यावं, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आपण फडणवीसांनी त्याच्या आधी एकदा आरक्षण दिलं होतं, पण ते फडणवीसांची सत्ता गेली, त्यानंतर दुसरी सत्ता आली, तिथं ते आरक्षण टिकलं नाही.
काय उपयोग नाही साहेब, काही जरी तसं होत नाही.
बर बर
आम्हाला ओबीसीतून पाहिजे. ते 10% 12% काही गरज नाही, टिकतच नाही.
बर.
ती कसं टिकते मला सांगा तुम्ही.
अच्छा.
त्या गिरीश महाजनला विचारा टिकतंय का म्हणून.
बर
तीच म्हणतात असं केलं, 10 वेळेस येऊन गेला आंतरवालीला, का टिकलं नाही?
बर
कुठल्याच ह्याच्यात काय नाही. मग काय उपयोग आहे ना सरकारला 10-10 वेळेस निवडून देऊन? शरद पवारनं आमचं पहिलं 16% आरक्षण घालवले, ओबीसीचं मंडळ न घेता आरक्षण देऊन टाकलं आणि ते आमचं उरलेलं आरक्षण त्यांना दिलं आणि आता त्या गोष्टीवर बोलायला तयार नाही, म्हणून ह्यांना निवडून दिलं.
बर बर. मग या सरकारचं म्हणणं हेच आहे, तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करता. याच्या आधी इतके वर्ष, अनेक वर्ष वेगवेगळे लोक सत्तेत येऊन गेले, तुम्ही त्यांना काहीच बोलत नाही. जरांगे पाटील त्यांचं नाव काढत नाही.
ही आरक्षण देणार म्हणून तुम्हाला दिलं ना,
बरं
तुम्ही तीच करायला.
तुम्ही बी त्यांच्यासारखं वागायला मग करायचं काय?
बरं, मग आता काय?
मग आम्हाला दांडकं घ्यावं लागणार, दुसरा पर्याय काय आहे का?
बर.
दुसरा पर्याय काही असं कसं?
पुढे तुझं नाव सांग मला.
माझं नाव अनिल गजानन लोणसे.
ओके, कुठलं गाव कुठलं तुझं?
माझा भाता तालुका औसा, जिल्हा लातूर.
काय तुझं वय किती आहे?
माझं वय 18 आहे.
18 वर्ष.
हा.
काय शिक्षण किती झालं?
माझं 12वी कंप्लीट आहे.
मग आता कशाला ऍडमिशन घेतलंय नाही?
ऍडमिशन नाही, ऍडमिशनच होत नाही सर. थोड्या टक्केवर होतच नाही, कारण की मला 60 70% इथं 60 टक्क्यावाल्या ओबीसीचं हे होतंय, त्याचा नंबर लागतोय आणि माझा नंबर लागतच नाही ना.
का ऍडमिशन काय होत नाही? बरं. मग त्यासाठी आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
ओके, आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय आपण जाणार नाही आता.
आमचे जरांगे पाटील असं म्हणतात, आम्हाला सध्या आपलं गणेश उत्सव, आम्ही पण हिंदू आहे, क्षत्रिय हिंदू आहे आम्ही, क्षत्रिय मराठा, तर आम्ही काही रस्ता वगैरे जाम करणार नाही.
बरं
जे जाणं जरांगे जे आम्ही पण कोर्टाचा आदेश हे करणार, आम्हाला पण संविधानाचा अधिकार आहे, त्यांना पण आहे, तर आम्ही पण काय करणार आम्ही त्याच्यामध्ये नाही का. जरांगे पाटील आम्हाला नाही का कोर्टाने फक्त 5,000, तर जरांगे पाटलासोबत जे आहे तेच 5,000 लोक जाणार. जरांगे पाटील जर म्हणले तुम्ही मुंबईच्या बाहेर व्हा, जरांगे पाटलाचा शब्द आमच्यासाठी खास राहणार आहे.
बरं
हा, आणि आरक्षण काय, हा, शरद पवार गटाचं सरकार असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा बीजेपीचा, या कोणत्याच सरकारला मराठीच काही घेणं नाही. हा, आणि शरद पवारने पण काही दिलं नाही. आणि जे आपले फडणवीस साहेब आहे, तुम्ही म्हणता की फडणवीस साहेबांनी 10% दिलं नाही, ते कोर्टात टिकलं नाही. तर मग माझं म्हणणं काय, कोर्ट काय म्हणतं, सरकारने टिकून दाखवा ना. सरकारचं हेच करीत नाही, सरकार नुसतं हे निवडले नुसते शिंदे समिती किंवा हे, अरे पण तुम्ही करता काय?
मग प्रश्न
पण माझं म्हणणं आलं की बाबा तुम्ही नाही काय जे ग्रामीण भागातले हे तुम्ही त्यांच्याकडे या ना ग्रामीण. आता मी ग्रामीण भागात, तुम्ही आमच्या गावाकडे आमचं हे करा, तुम्ही नुसतं पुणे मुंबई सारख्या हे करता, मग आम्ही काय करावं?
बरं,
मग आरक्षण कसं भेटन?
भेटेल का? आज तुम्ही जाताय, जो लढाई सुरू केली, आता भेटेल असं वाटतं का?
असं भेटत नाही, 101% भेटणार, भेटायलाच पाहिजे. कारण की आमचा जो पोशिंदा मराठ्यांचा जो कैवारी Jarange Patil हा नाही का घरच्याचा इथं याच्यासाठी आले मरायला, तो मला जर आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर माझ्या अंत्ययात्रा निघेल.
सरकार तर पाहिलं असेल आपण, अनेक लोक म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांनी थोडासा संयम बाळगावा, त्यांची भाषा आहे, त्यांच्या भाषेवर देखील अनेकांना आक्षेप आहे.
अहो, किती दिवस संयम पाळायचा? संयम किती दिवस ठेवायचा?
बरं
हा, तुम्ही बोलायचं इथं बसा, आम्ही बोलायचं ऐकायचं तुमचं.
बरं
तुम्ही आम्हाला किती दिवस असं बसविणार? आमचं काही चुकतंय का? तुम्हाला आम्ही प्रेमानं मागतोय.
बरं
हा, तुम्ही देत नाही का? आमचा हक्काच आहे, का देत नाही?
बरं अच्छा
आमच्या दादाबद्दल तुम्ही लोक काय बी बोलतात. तो सदावर्ते वकील काय पण बोलतो, कशा पायी बोलतो?
अच्छा,
हा, का बोलाव का त्यांना असं?
नाही पण
तो पदावरला माणूस आहे.
तुम्ही म्हणता सदावर्तेचं नाव घेता, परंतु तुम्ही ज्यांना दादा म्हणता Manoj Jarange Patil, त्यांच्यावर देखील टीका केली जाते की त्यांची भाषा योग्य नाहीये, त्यांनी मुख्यमंत्र्यांना शिवी दिली असं देखील म्हणताय.
अहो नाही, शिवी देणार नाही ते, शिवी कधी देणार नाही ती. हा, कसं असतंय, तुम्हाला जर मी काही असं केलं तर तुम्ही माझ्याकडे असं करता लगेच
अहो, शेवटी जीवावर आल्यावर काय करेल साहेब? एखाद्या वेळेस केली.
बरं,
का?
आमचा राजा ग्रामीण भागात नाही.
हा,
इकडे तुम्ही इकडे थांबा इथं, तुमचं नाव सांगा मला.
मग बोललो ना मी.
बोलले का? पण काय आता काय म्हणले तुम्ही?
हा, ही वाटतं का नाही राग येतंय जरांगे पाटलांनी बोलले म्हणून, पण एकदा समजा तुम्हाला धक्का लागला, आम्ही समजून घेतलं तर ठीक आहे, नाही तुम्ही म्हणचाल ना असं का मारलं,
बरं,
उगाच कसं बोलतो आम्ही असं?
असं कसं उगं कुठल्याच गोष्टी होत नाहीत, शक्यच नाही ते.
अच्छा,
यांनी समजा नाटकं चालू केले, यांनी मतदान खेड्यामध्ये येऊन पैसे देऊन मतदान विकत घेते, हे शक्य आहे का?
बरं, अच्छा अच्छा.
हे लोकशाहीला मान्य आहे का? असं नाही करायचं ना, जे ओरिजिनल आहे ते करा ना तुम्ही.
कुठे मग कुठे गेली? अजून काही सिद्ध झालं नाही. तुम्ही जे म्हणताय ना वोट चोरी केली किंवा पैसे देऊन केली असं काय
अहो सिद्ध नाही झालं तर कळतं ना आम्हाला, आम्ही काय करतो ते ग्रामीण मध्ये कोण कसं यायलंय कोण काय करायलंय कळत नाही का आम्हाला?
काय कळतं सांगा एखादं उदाहरण सांगा, उदाहरण सांगा,
सगळं कळतंय, सगळं सगळं कळतंय कुठं काय व्हायलंय ते, पैसे कोण वाटाले, कसे वाटाले, कुठून आले,
सगळं कळत. मग पैसे घेणारे कोण आहेत? हे लोकच आहेत, जनताच आहे ना.
जनता जाणार पण तीच की अशी त्यांचे बगल बच्चे सर्वसाधारण घेत नाहीत, अजिबात घेत नाही.
काय तुम्ही सांगा, कुठले तुमचं गाव?
मी माशेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथून आलेलो.
बरं
मनोज दादाच्या जवळच्या गावचे आहेत आम्ही सगळे टीम. आमच्या इथून एकूण 100 एक लोक आलेले आहेत.
बरं, काय
या आमचा रोष एवढाच आहे की बाबा ज्या पद्धतीने आम्ही शेतकरी आहोत, आमचं जरी आज आरक्षणाच्या बाबतीत काही ओबीसीच जसं की आरक्षणामुळे काही आमच्या मुलांचं नुकसान होतंय, त्याचबरोबर शेतकऱ्याचं असं नुकसान होतं की एक सौर पॅनलसाठी आता स्कीम आहे ओबीसी साठी, तिथं 9,000 रुपये भरावे लागते, तिथं मराठ्यांना 16,000 रुपये भरावे लागते, काही योजनामधून 26,000 ओबीसींना. तर त्या पद्धतीने आम्ही जर ओबीसी मध्ये आलो तर तेवढा आमचा फायदा होईल असं आम्हाला वाटतंय. त्या तो रोष आहेच, पण आमच्या ज्या मुलांचं जे नुकसान होतं हे कुठेतरी थांबावं याच्यासाठी आम्ही सगळे स्वखर्चाने तिथपर्यंत जात आहोत.
परंतु जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती मागणी कुठेतरी व्यवहार्य नाही असं म्हणतात, कारण सर्वात सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही असं अनेकांचा सूर आहे.
ही 100% व्यवहार्य मागणी. त्याचं कारण एक आहे की ओबीसीची जी जनगणना आहे, महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार म्हणतंय महाराष्ट्रामध्ये 54% लोक आहेत ओबीसीचे, मग ते मराठा धरूनच 54% आहेत ना. आपण एक एक जातीचा ओबीसी जर गणना केली तर ती सरासरी माझ्या हिशोबाने 47% पर्यंत जाते ती गणना, पण एकूण मराठे जेव्हा घुसतील तेव्हा 54% होते. मग जर त्या अव्यवहार्य असेल गोष्ट तर जरांगे पाटील काही असं हे नाहीत की काही बी करायचं म्हणून.
बरं, मग सरकार का देत नाही यांना?
सरकारला एकच
तुम्हाला जे समजते ते सरकारला कळत नाही का? सरकार का नाही म्हणतं मग?
सरकारला एकच गोष्ट करायची की बाबा की त्यामध्ये दोन समाजात तीड निर्माण ठेवली की तरच त्याची राजकीय पोळी भाजता येईल ना. आज रोजी तुम्ही मराठ्याला आरक्षण देऊन टाकलं 100% जे नियम आहे ते, त्या हिशोबाने जर केलं त्यांनी तर त्यांना कोण विचारणार उद्या?
ओके.
त्यांनी ही निवडणूक विधानसभा केवळ ओबीसी विरुद्ध मराठा या वादावर जिंकलेली आहे आणि काही पैशाच्या गोष्टीमुळे झालेल्या चुका आहे. मराठा समाज बी काही बीजेपी कडे मतदानाला गेला, आम्ही नाही म्हणत की सगळेच गेले, काही लोक गेले असतील, त्यांनी त्याची चूक आता ते मान्य करायला. सगळा समाज आज मुंबईला चाललाय स्वतःची चूक मान्य करून.
तुमचा फार अभ्यास दिसतोय मला खरं तर या संपूर्ण प्रकरणावर. याच्या आधी जेव्हा Manoj Jarange Patil अशाच प्रकारे आंदोलन मुंबईच्या दिशेने निघाले होते तेव्हा मग तुम्ही होता का?
100%. मी पहिल्यापासून, आम्ही जेव्हा आंतरवाली उपोषणावर पहिल्या दिवशी बसले होते, लाठी चार्ज झालता त्या दिवशीपासून सोबत आहे.
होता तेव्हा.
आमचं गाव तिथून आहेच किती 30 किलोमीटरवरती आहे.
बरं, मग काय आता काय आधीचा मोर्चा आताचा मोर्चा काय फरक जाणवतोय? आधीचा मोर्चा आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येनं मराठी जे आहे ते मुंबईला गेले होते.
आता
अर्थात लोणावळ्यापाशी काय झालं, त्यानंतर पुढे मुंबईला काय झालं, त्यातून हाती काहीच लागलं नाही. आता सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने जात आहे, आता तरी आरक्षण मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
नक्की नक्की 100% आरक्षण मिळणार आहे, याच्यात काहीच अडचण राहणार नाही. त्यावेळेची फक्त शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्यापैकी बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्या. फक्त आम्हाला जे 2-3 गॅजेटचा विषय आहे, तो 2-3 गॅजेट लागू झाले तर मराठा 100% कुणबीच होणार आहे ना. आहेच विदर्भ 100% कुणबी आहे ना. आमचे जे पाहुणे विदर्भामध्ये आहेत ते कुणबी आहेत, मग आम्ही कुणबी का नाही बरं?
याचा अर्थ फक्त रेकॉर्डली नोंद नाही म्हणून आम्ही कुणबी नाहीत ना, पण आमचे काही रेकॉर्ड असे आहेत आमच्या गाव तिकडं की जुन्या काळामध्ये, निजामाच्या काळामध्ये सापडतात त्या नोंदी, पण आमच्या गावचे काही रेकॉर्ड तलाट्याच्या याच्या चुकामुळे जळलेत काही रेकॉर्ड. असे बरेचसे गाव आहेत आमच्या आंतरवाली सराटीच्या परिसरामध्ये, जवळजवळ 25 ते 30 गाव असेल की त्याचे 5-25 वर्षाच्या अगोदरचे रेकॉर्ड निघतच नाहीत, कारण ते जाळल्या गेले काहीतरी कारणास्तव. तलाठी आज आमच्या जिल्ह्यात तलाट्याने एवढा मोठा गोंधळ घातलाय शेतकऱ्यांना अनुदानात, ते तर सगळ्यांना माहिती आहे.
ओके, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळत आहेत का?
हो, मिळतात, मिळतात, 100% मिळतात कुणबी नोंदी आणि त्याची पडताळणी पण चालू आहे, पण ती अजून थोडी फास्ट व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.